नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकूण 5 मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. 4 गाया दुसऱ्यांदा व एक कारोड पहिलरू. समोरच्या व्हिडिओमधला जोडा, ह्या दोन्ही गाया दाताला कडकुन्या करत्या. अजून एक एक गाईला 4-5 दिवस बाकी व एक गाईला 8 दिवस बाकी. मागच्या वेळेला दोन्ही गाय 20-20 लिटर पिळायला व पुऱ्या मापाच्या गाय, कोटा कंडिशनवाल्या गाय. बघा गायांची क्वालिटी बघा, खालची कंडिशन पुऱ्या मापाच्या बिग साईजच्या गाय, लांब लचक ताकदीवाल्या गाय, फुल बोजावाल्या गाय. खाली मागच्या वेळेला दोन्ही गाय 20-20 लिटर पिळायला. राहू द्या, हाय अशीच उभे, हाय अशीच उभे राहू द्या, हाय अशीच उभे राहू द्या, वर नाही घेऊ ना.
अशी तर दाखवायची पुढे जाणार नाही राडायला.
मागच्या वेळेला 20-20 लिटर प्यायला गेला, 3-4 दिवस बाकी. पहा गाईची क्वालिटी, लांब रुंदपणा, खाली मोकळ्यापणा गाईचा. जाती गोतीला एकच नंबर टॉप क्वालिटीची आहे. जाती गोतीला एक नंबर क्वालिटी गाईची. एक नंबरचा जोडा आहे हो. दाताला दोन्ही कड दात कुण्या करत्या, सहा दात कुण्या पाडी कारडी.
बस हो, गाय शिल्लक आहे. बंद कर.
एक नंबरचा जोडा आहे. मागच्या वेळेला 20 लिटर प्यायला एक नंबरचा जोडा. हे पहा शेतकरी मित्रांनो, जोडा नंबर 2. या दोघीला 10-10 12-12 दिवस बाकी. दोन्ही सहा दात कुणी अर्धाल्या दोघीच्या पण. मागच्या हाताला 17-18 लिटर पिळायला कारडी आपण. पाच जाती गोतीला एक नंबर पेटी बॅग कारडी, बिग साईजच्या कारडी मोठ्याल्या. दोन्ही कारडी 17-18 लिटर पिळायला. आता दुसऱ्यांदा मांडीवर राहू दे. कारडीची कंडिशन बघा दोन्ही, कारण जातात सहा दात दुसऱ्यांदा अर्धाल्या पण दोघीच्या. जाती गोतीला एकच नंबर टॉप क्वालिटीचा जोड आहे, मोठ्या मापाच्या कारडी.